नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण जिल्हा परिषद कोल्हापूर इथं काही जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर या व्यतिरिक्त आपण वर्धा जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद भरती सुद्धा आपल्या चॅनलवरती या अगोदर आपण प्रकाशित केलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण नक्की पाहाव्या. मित्रांनो, आपला चॅनल हा रोज किमान 2 जाहिराती नोकरी संदर्भामध्ये प्रकाशित करत असतो. तर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशाला शिंगणापूर तालुका करवीरकडे रिक्त पदासाठी तात्पुरत्या स्वरूपात पुढील 11 महिन्याच्या कालावधीकरता ही पदं भरण्यात येणार आहेत. पद बघा, kho kho प्रमुख क्रीडा प्रशिक्षक हे पहिलं पद आहे. त्यानंतर kusti प्रमुख हे दुसरं kusti प्रमुख क्रीडा प्रशिक्षक, त्यानंतर कबड्डी प्रमुख क्रीडा प्रशिक्षक, कबड्डी सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक, या व्यतिरिक्त आपल्याला मैदानी सहाय्यक प्रशिक्षक, रेक्टर महिला, रेक्टर पुरुष, रग्बी क्रीडा प्रशिक्षक, तर यांच्याकरता मासिक एकत्रित मानधन आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. सर्वसाधारणपणे kho kho, kusti आणि कबड्डी याच्याकरता 20,000 रुपये प्रति महिना, त्यानंतर कबड्डी सहाय्यक, मैदानी सहाय्यक, त्याचप्रमाणे रेक्टर आणि रेक्टर पुरुष यांच्याकरता 12,000 रुपये प्रति महिना हे पेमेंट राहील. तर रग्बी क्रीडा प्रशिक्षक याच्यासाठी आपल्याला 10,000 रुपये वेतन राहील. बऱ्यापैकी MPEd किंवा BPEd जर आपलं झालं असेल तर आपण या व्यतिरिक्त आपल्याला काही शैक्षणिक पात्रता स्क्रीनवर दिसत आहेत ते आपण नक्की बघून घ्या. मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन समक्ष अथवा पोस्टानं आपल्याला हे ऑनलाईन अर्ज दाखल करायचे आहेत. नोकरीचं ठिकाण हे कोल्हापूर राहील आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 13 ऑक्टोबर 2025 राहील. अर्ज स्वीकारण्याचे स्थळ जे आहे ते शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कार्यालय कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर 416003 आहे. तर या संदर्भामधली ही जी जाहिरात आहे ही जाहिरात कोल्हापूर जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट zpkolhapur.gov.in या संकेतस्थळावरती प्रकाशित झालेली आहे. तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण ही जाहिरात पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.